Friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे इडली डोसाच्या ह्याचे आपण पॅटिस बनवलेले आहेत. इतके सुंदर कुरकुरीत झालेले आहेत आणि अगदी टेस्टी लागतात. अगदी करून बघा, बनवायला पण अगदी सोपे आहेत, सगळेजण अगदी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण हे कसे बनवायचे आहेत ते. आज आपण इडली डोसाचं हे बॅटर आहे त्याच्यापासून एक खूप छान अगदी पॅटीसची रेसिपी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे एक कप इडलीचं बॅटर घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. दोन आपण हे ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. मी मसाला डोसा बनवला होता, त्याची थोडी भाजी राहिलेली होती ती घेतलेली आहे आणि डोस्याचं बॅटर घेतलं आहे. अच्छा, जी डोश्याची भाजी जी आहे ती आता ही आपण ब्रेडवरती स्प्रेड करून घ्यायची आहे. आपण बटाट्याची भाजी आता छान अगदी स्प्रेड करून घेतली आहे. त्याच्यावरती आपण हा दुसऱ्या ब्रेडचा स्लाइस ठेवायचा आहे आणि असं थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस केल्यानंतर आपण ह्याचे चार पीसेस करून घेतले आहेत, हे बघू शकता आपण. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. इडली डोसा बॅटरमध्ये थोडंसं कोथिंबीर घातली आहे धुवून बारीक चिरून आणि चिली फ्लेक्स घातलेत. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या बॅटरमध्ये आपण ब्रेड असा डिप करून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूंनी सुद्धा छान डिप करून घेऊया. आपण हे डिप करून घेतलेलं आहे. हे मी आपण फोर्कनी केलेलं आहे, म्हणजे काटे चमच्यानी. तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सोडूया आणि छान कुरकुरीत असं तळून घेऊया. आता उलट केलेलं आहे, दुसऱ्या बाजूनी पण छान कुरकुरीत असं तळून घेऊया. हे बघा, आपलं अगदी छान कुरकुरीत असे तळून झाले आहेत. अशा प्रकारे सर्व आपण तळून घेऊया. आता हे काढून घेऊया. हे बघा, आपले हे पॅटिस इतके मस्त टेस्टी झालेले आहेत अगदी आणि छान कुरकुरीत झालेले आहेत. सगळेजण अगदी आवडीने खातील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.